आमच्या आमच्या गाई आहेत, म्हैशी आहेत, या सगळ्या इकडे यायच्या, आणायच्या आम्ही. पण काही वर्षांनी बघतो आम्ही, मी पण अब्रॉडला होतो आणि बघता बघता बघितलं तर हा तलाव म्हणजे संपूर्ण अर्ध्यापेक्षा जास्त पुरला गेलेला आहे हा तलाव पुरून. कारण काय ह्या जागेची आता किंमत फार वाढलेली आहे. तुम्ही जसे म्हणाले तसे टीडीआर बीडीआर हा प्रकार त्यांनी करून तलाव तसाच ठेवायला हवा होता, तसं काही प्रकार केलेला नाही. हे म्हणतात ना तलावात चोरी झाला, हे म्हणतात ना तलावात चोरी झाला, म्हणतात ना तलावात चोरी झाला. हा अर्धा तलाव चोरी झालाय, आणखीन बोलतोय आणखीन दोन तीन वर्षांनी हा तलावच लुप्त होऊन जाईल.
आता आता पंधरा दिवसानंतर, एप्रिलच्या पंधरा नंतर आमची जी मोटार जी नॉर्मली आठ आठ तास चालते ती आता तीन तासावरती चालायला होणार.
इथून सोडलेल्या तलावामध्ये आणि माझं दोन दोन लाखाचं दोन वर्ष झाले एक रुपयाचं मला उत्पन्न नाही मिळत, जे माझं ह्याच्यावर डिपेंड होतं. काही नाही, मासे आले, मग मासे सोडले, दोन तीन दिवसांनी मासे मरून जायचे.
उद्या महाराष्ट्र राज्यात तुमची सत्ता आहे, देशात तुमची सत्ता आहे, असताना तुमच्या पक्षाकडनं तुमची काय भूमिका असणार आहे?
आचारसंहिता लागायच्या अगोदर मी माननीय तहसीलदार कोष्टी साहेबांना एक लेटर दिलेलं आहे.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे वसईच्या उमरगोटण आणि नवापूर रोडवरती. आपण अलीकडे जर पाहिलं तर एखादी वस्तू चोरीला गेली अशी बातमी आपल्याला ऐकायलाच मिळते आणि त्या संदर्भात पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील दाखल होते, परंतु या ठिकाणी चक्क तलाव चोरीला गेलेला. जाणून घेऊ नेमका सगळा काय प्रकार आहे. आपल्यासोबत हे सगळे गावकरी आहेत आणि हा भला मोठा तलाव होता, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय पटाळा तलाव म्हणून या तलावाचं नाव होतं. Vasai Virar शहरामधला सर्वात मोठा आणि आकर्षणचा बिंदू असलेला हा तलाव होता. यापूर्वी पाणी या ठिकाणी कधीच साचत नव्हता, पण अशा प्रकारे जर तलाव बुजवले गेले तर मग कसं चालेल? आणि मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय की कशा प्रकारे अतिक्रमण केलं गेलेलं आहे आणि ज्या वेळेला अतिक्रमण केलं गेलेलं आहे त्यावेळेला या ठिकाणचे जे अधिकारी होते ते झोपले होते का? अधिकाऱ्यांनी पैसे खाऊन या अशा प्रकारचे या ठिकाणी अनधिकृत बांधकामं उभी केली आणि याचा त्रास भविष्यात गावकऱ्यांना होणार आहे. याच्या विरोधात गावकरी आता तलाव चोरीला गेला ही याचिका देखील दाखल करणार आहेत. जाणून घेऊया सगळा नेमका काय प्रकार आहे. दादा, तुमचं नाव सांगा सर्वप्रथम.
माझं नाव प्रज्ञेश नाईक, प्रज्ञेश वासुदेव नाईक. मी याच तलावाच्या बाजूला एक छोटंसं गाव आहे गोपचारवाडी म्हणून. हा तलाव जवळजवळ एकशे नव्वद गुंठ्याचा तलाव म्हणजे अप्रॉक्सिमेटली पाच एकरचा तलाव. आम्ही लहानपणी म्हणजे आमचे जे बालपण गेलं ते या तलावातच गेलं, इकडेच खेळायचे आम्ही. इकडे पावसाळा संपल्यानंतर एक नॅचरल लॉन बनायचा आणि या रोड पासून असा संपूर्ण हा तलाव होता. इनफॅक्ट आमच्या गाई आहेत, म्हैशी आहेत, या सगळ्या इकडे यायच्या, आणायच्या आम्ही. पण काही वर्षांनी बघतो आम्ही, मी पण अब्रॉडला होतो आणि बघता बघता बघितलं तर हा तलाव म्हणजे संपूर्ण अर्ध्यापेक्षा जास्त पुरला गेलेला आहे. आणि हा काही नाही म्हणजे लोकांचा काही विचार करणं, इकडच्या शेतकऱ्यांचा काही विचार केलेला नाहीये की हा तलाव भरणी केल्यानंतर त्यांच्या म्हणजे वॉटर लेवल जी कमी होत जाते, ओके, त्यांच्या शेतीवरती काय दुष्परिणाम होतील याचा कोणीही काही विचार केला नाही. आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी हा तलाव पुरून, कारण काय ह्या जागेची आता किंमत फार वाढलेली आहे. तुम्ही जसे म्हणाले तसे टीडीआर बीडीआर हा प्रकार त्यांनी करून तलाव तसाच ठेवायला हवा होता, तसा काही प्रकार केलेला नाहीये. आता वसई गावात एक मोहीम चालू आहे, वसई गावामध्ये मोहीम चालू आहे, छोटंसं बावखल म्हणतात जे वॉटर हार्वेस्टिंगचं एक छोटीशी हे आहे, ते जरी कोणी भरण्याचा प्रयत्न केला तरी त्याच्यावरती मोठा कारवाई केली जाते. पण आमच्या गावातली म्हणजे बघा ना, हे म्हणतात ना तलावच चोरी झाला, हा अर्धा तलाव चोरी झालाय, आणखीन बोलतो ना आणखीन दोन तीन वर्षांनी हा तलावच लुप्त होऊन जाईल. म्हणजे या जागेचं नाव आहे पटाळा तलाव. हे इकडचं एक हे होतं, काय म्हणतात आपण, आम्हाला एक बोलतो ना लँडमार्क होता आणि आमचे एक पर्यटन स्थळ झालं सगळे गावोगावी, म्हणजे विरारला जा तुम्ही, इकडे जा, सगळे गावोगावी तलावाचं सुशोभीकरण लोक करून त्यांना वॉक करायला मिळतो सगळं. इकडे आमच्या काही नाही आणि हा सर्वात मोठा तलाव होता, ती आमची व्यथा आहे. बाकी शासनाकडून काय ह्याच्यावरती कारवाई केली जाईल ती भविष्यात आम्ही याचा पाठपुरावा घेऊच. आता ह्या ह्यावरती बघूया आता काय होते तुमच्याकडून.
मला
अलेक्स परेरा.
तुम्ही या ठिकाणी शेती वगैरे करत होतात पूर्वी.
हो, अर्धा तलावाचा मालक आहे मी.
अर्ध्या तलावाचे तुम्ही मालक आहेत. अर्ध्या तलावाचा मालक कोण आहे?
हां, आणि सनमाळे कंपनी, नाईक कंपनी.
अच्छा, पण त्यांनी या ठिकाणी अतिक्रमण केलं, पण तुम्ही तलाव सुरक्षित ठेवलात अजूनपर्यंत.
हां, माझा सर्व सर्व मी त्याच्या निगा पण राखलेली आहे, त्याला खोल पण केलेला आहे आणि आता त्याचे डेव्हलपमेंट पण चालू आहे.
या सगळ्या गोष्टींमुळे शेतीसाठी काय त्रास होतो? पाणी जो जनावरांना इथे पियाला जो पाणी दिला जातो त्या पाण्यात आता दूषितीकरण झालेलं आहे. मग असं असताना तुमची व्यथा काय आहे?
आमची व्यथा अशी आहे की आम्ही याचं संवर्धन करीत असताना आमच्या तलावामध्ये हा सर्व सांडपाणी आणलेला आहे तिथनं, तो सर्व सोडण्यात आला आणि पावसाळ्याच्या तोंडावरती भर तोंडावरती आमची धावपळ उडाली आणि आम्ही बांध घालून जेमतेम पाण्याचा आड म्हणजे पाणी बंद आडावा, त्याला विरोध हे केला, म्हणजे अडवलं पाणी.
हा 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 हम्म हम्म आढावा केलेला आहे, अडवलेला आहे. हा, फरक आहे तेव्हाच्यात आणि आताच्यात काय फरक आहे?
फरक म्हणजे आता मी शेतीमधलं आमची वॉटर बॉडीची वॉटरची लेवल आहे ती गेली आहे.
हम्म
म्हणजे आता आता पंधरा दिवसानंतर एप्रिलच्या पंधरा नंतर आमची जी मोटार जी नॉर्मली आठ आठ तास चालते ती आता तीन तासावरती चालायला होणार.
हम्म हम्म
एवढं पाणी खाली गेलेलं आहे. तीन तासानंतर पाणी संपलं म्हणजे मोटार बंद करायचं.
पण या सगळ्या गोष्टी प्रशासनाला तुम्ही कधी सांगण्याचा प्रयत्न केलात का? प्रशासनाचं काय म्हणणं होतं? प्रशासनाला काय पत्रव्यवहार वगैरे झाला?
आता तसं मगाशी सांगितलं त्यांनी की लास्ट टाइम जेव्हा झालं तेव्हा एक अर्ज केला होता, त्यांना काहीतरी नॉमिनल दंड करून काम नाही थांबवलं.
हो हो फक्त दंड केला, म्हणजे थातूर मातूर कारवाई केली.
काम होत काय ते असं ऐकत हो. आता हे शेजारी हे ऐकत आहे की हे हॉटेल होणार आहे, ह्याचं सांडपाणी ह्या तलावात जाणार.
हो हो हो
आता हे मगाशी काका बोलले आमचे, त्यांनी तो त्यांचा अर्धा तलाव शिल्लक ठेवलाय, जपून ठेवलाय.
हो हो हो
त्यांचा मासेमारी मासे सोडत होते, त्यांचं आता गेले दोन वर्ष झाले बंद झालंय.
हो
लाखो दोन लाख दोन तीन लाखाचं नुकसान होते त्यांचं, मासेच राहत नाही त्यांचे. आणि त्यांनी मग त्यांना आता ते काय विचार करणार फ्युचरमध्ये, त्यांची पिढी, हा त्यांचा मुलगा हा काय विचार करणार, सगळ्या साईडनी गेला तर मी तरी का ठेवू मग, आता मी पण जातो कमर्शियल मध्ये, असं राहणार कसं तलाव मग?
बरोबर बरोबर.
कारण असं किती नुकसान करणार माणूस, दरवर्षी दोन दोन लाखाचं नुकसान करणार, दोन वर्षांनी बंद करून टाकलं त्यांनी.
म्हणजे म्हणजे आपण पाहिलं तर कुठेतरी शेती राहिली पाहिजे. आपल्या सोबत एक तरुण आहे जो स्वतःचं काम सोडून शेती संवर्धनाचं काम करतोय. कुठेतरी निसर्ग जिवंत राहायला पाहिजे, पण आज जर आपण Vasai Virar मध्ये पाहिला तर निसर्गाचा बळी चढवलं जातंय. दादा, तुझं नाव सांग ना.
माझं नाव सलील परेर आहे आणि मी इकडचा मूळ रहिवासी आहे. आणि दोन दोन तीन वर्ष बघतो सतत की हा सांडपाणीतून सोडलेला तलावामध्ये आणि माझं दोन दोन लाखाचं दोन वर्ष झाले एक रुपयाचं मला उत्पन्न नाही मिळत, जे माझं ह्याच्यावर डिपेंड होतं.
हम्म
काही नाही. मासे आले, मग मासे सोडली, दोन तीन दिवसांनी मासे मरून जायचे. आणि मी माझी बाजू सेव्ह करून सर्व पूर्ण साईडला सागाची झाडं, नारळ आणि गार्डन करून माझी शेती मी जिवंत ठेवलेली आहे.
पण कुठेतरी दुर्दैव आहे की आपण शेती करायची इच्छा दाखवलेली आहे, पण शासनाकडनं प्रशासनाकडनं आपल्याला काय मदत मिळत नाही.
मला अजून काय मिळाले नाही. मग खोद म्हणजे जेव्हा तीन वर्षापूर्वी मी म्हणजे खोदकाम केलं तलावाचं आणि वरती भरणी केली माती काढून, त्यावेळी आम्ही इकडे तिकडे धडपडलो, पण एक रुपयाची आम्हाला कुठून काय हे मदत मिळाली नाही.
आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहेत राऊत साहेब, त्यांच्याकडनं आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू की येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या पक्षातर्फे ते काय कारवाई करतील. राऊत साहेब, सध्या महाराष्ट्र राज्यात तुमची सत्ता आहे, देशात तुमची सत्ता आहे, निवडणूक तर आहेच, असं असताना तुमच्या पक्षाकडनं तुमची काय भूमिका असणार आहे?
आचारसंहिता लागायच्या अगोदर मी माननीय तहसीलदार कोष्टी साहेबांना एक लेटर दिलेलं आहे आणि त्या आधारे त्यांना सांगितलं की हा पटाळे तलाव जो आहे पूर्वंपार, याच्यावर जे अतिक्रमण झालेलं आहे, याच्यावर जो भराव झालेला आहे, अतिक्रमण झालेलं आहे ते हटवा. आणि त्यांनी त्याची दखल घेण्यासाठी सांगितलं की आचारसंहिता लागल्यामुळे आता आम्ही काही करू शकत नाही, आचारसंहिता संपल्यानंतर आम्ही याच्यावरती नक्कीच कारवाई करू. तर राहिला सवाल की इकडे काही सांडपाण्याचा जो बोलतात हे, तिकडे सांडपाण्याचा सवाल नाही आहे की हा जो तलाव आहे ह्याचं हा तलाव बुंजवलेला, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. भावखल बुंजवायला परमिशन नाही आहे, तर हा संपूर्ण तलावच बुंजवलेला आहे. आणि राहिला सवाल सांडपाण्याचा, तर जो Vasai Virar शहर महानगरपालिका जेव्हा दोन हजार नऊला आली तेव्हा महानगरपालिकेच्या माध्यमातून बरीचशी कामं इकडे झाली. तर उंबरवटण नाकापासून ते लागलं आमचं गाव रावतळी गाव, रावतळी गावापासून जो एक सांडपाण्याचा मार्ग होता जुना, जुन्यामध्ये कसं की फक्त खड्ड्यामधनं पाणी जायचं, पाणी झिरपायचं. आता परिस्थिती अशी आहे की वारंवार मी गेले चार पाच वर्षापासून महानगरपालिकेला लेटर दिलेलं की तुम्ही जो आमच्या गावापासून लागतो जो जो सांडपाण्याचा हे लागतो म्हणजे सांडपाण्याचा मार्ग आहे तो सरळ काढून इकडून या या तलावाच्या इकडून सरळ आणून या शेतकरी धाब्याच्या इकडनं उजव्या हातावरून परत तिकडे एक सांडपाण्याचा मार्ग आहे त्या गटाराला मर्ज करा. तर ते गटार आता होत आहे, म्हणजे की पाच वर्ष सतत पाठपुरावा केल्यानंतर आता होत आहे.
प्रश्न हा सांडपाण्याचा नसून प्रश्न हा फक्त तलाव जो बुंजवलेला त्याचा आहे, कारण तलाव बुंजवायला कोणालाच परमिशन नाहीये. हे पाण्याचं खूप मोठं स्तोत्र आहे.
म्हणजे तेच माझं म्हणणं तेच आहे. आता तुमच्या पक्षातर्फे तुम्ही काय कारवाई करणार आहात? कारण इथे कुठेतरी तुम्हाला एक याचिका दाखल करावी लागणार आहे, तलाव चोरीला गेला अशी. मग तुमची तयारी पुढे काय असणार आहे गावांची?
पुढची तयारी अशी आहे की तहसीलदारांना तर लेटर दिलेलंच आहे. बघूया आता ह्याच्यानंतर म्हणजे आपल्या आचारसंहितानंतर जेव्हा इलेक्शन संपल्यानंतर याच्यावरती महसूल विभाग काय कारवाई करते, कारण या आधी ज्या माणसाने इकडे भराव केलेला आहे तर त्या माणसाला तहसीलदारांनी थातून मातून नोटीस दिली, दंड लावला. पण दंड लावून त्याच्यावरती कारवाई अशी करायला होती की जो झालेला भराव आहे तो मातीचा भराव काढायला पाहिजे आणि तलाव जो तलावाची पूर्ववत ठेवायला पाहिजे होता, पण तो अजूनपर्यंत केलेला नाहीये.
तर ही जी परिस्थिती आहे ही मूळ परिस्थिती सर्वच ठिकाणी आपल्याला दिसते, परंतु Vasai Virar शहरातलं सर्वात मोठं हे तलाव आहे. ऐतिहासिक काळातलं हे तलाव आहे आणि तशी नोंदणी सुद्धा आहे, गुगलवर त्याचे मॅप सुद्धा आहेत. मग जर या गावकऱ्यांनी तलाव चोरीला गेला अशी जर याचिका दाखल केली तर विचार करा येणाऱ्या काळामध्ये हा सगळा विषय कुठे जाईल, काय होईल तहसीलदारांचं, काय होईल तलाट्यांचं आणि काय होईल महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी गणपती बाप्पांना विसर्जन केलं जात होतं. जवळजवळ अनेक ज्या मूर्त्या आहेत त्या या तलावात विसर्जन केल्या जात होत्या, परंतु आज ही दुरवस्था केलेली आहे की कुठेतरी काँक्रिटीकरण करण्याचं काम जोराने सुरू आहे. एकीकडे आपण सांगतो की पर्यावरण वाचलं पाहिजे, शेती लोकांनी केली पाहिजे, मग जर शेतकरी शेती करत असेल तर त्याला सरकारने मदत केली पाहिजे की नाही केली पाहिजे? पण या या ठिकाणी जर आपण पाहिलं तर या उलट सगळ्या गोष्टी आपल्याला दिसतात. आता हे पाहण्यासारखं ठरेल की हे गावकरी ती याचिका कधी दाखल करतील आणि याचिका दाखल झाल्याच्या नंतर हे प्रशासन कशा प्रकारे कामाला लागेल. परंतु कुठे ना कुठेतरी Vasai Virar शहरामध्ये तलाव चोरीला गेला याच्यामुळे वातावरण जे आहे ते गढूळ झाल्याशिवाय राहणार नाही. Top ten Maharashtra news, Vasai Virar.